नमस्कार मित्रांनो, मी motiram Aware. स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या या आजच्या नवीन अर्थविषयक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या आपण अर्थविषयक व्हिडिओची सिरियल सुरू केलेली आहे. त्यामध्ये आपण पहिला व्हिडिओ बघितला होता की शेअर मार्केटच्या नादाला लागण्याच्या अगोदर हा व्हिडिओ पहा, अशा प्रकारच्या आशयाचा. आणि त्यानंतर आपण दुसरा व्हिडिओ बघितलेला आहे की शेअर मार्केटमधून नवीन लोकांनी पैसा कसा कमवायचा किंवा कसा कमवायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो की हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामधल्या तरुणांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये सध्या किंबहुना संपूर्ण भारतामध्येच, पण त्यातले जर आपण महाराष्ट्रामधील सर्व तरुण बांधवांचा विचार करून आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक तरुण वेगवेगळ्या अभ्यासक्रमामध्ये, वेगवेगळ्या डिप्लोमामध्ये, डिग्रीमध्ये डिग्री घेतात, डिप्लोमा कंप्लीट करतात किंवा वेगवेगळ्या पदव्या घेतात. परंतु हे सर्व करून सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना, बऱ्याच तरुण सुशिक्षित बांधवांना त्यांच्या डिग्रीप्रमाणे किंवा त्यांच्या शिक्षणाप्रमाणे त्यांना नोकरी मिळत नाही. मग ती गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असेल किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असेल. तर अशा सर्व माझ्या महाराष्ट्रातील सर्व मराठी बांधवांना, तरुण मित्रमंडळींना मी आज अतिशय महत्त्वाचा सल्ला देणार आहे आणि तो आहे की आपलं करिअर कशा प्रकारचे बनवायचं आणि नेमकं कशामध्ये बनवावं. तर मित्रांनो, आपण बघतोय की आपण वेगवेगळ्या क्षेत्र क्षेत्रामध्ये आपली जी आहे शैक्षणिक पात्रता ती मिळवत असतो किंवा व्यावसायिक पात्रता मिळवतो, परंतु पाहिजे तशा प्रकारचा जॉब आपल्याला उपलब्ध होत नाही. तर मग काय करायचं मित्रांनो? तर अशा वेळेस काय होतंय, आपल्या शैक्षणिक किंवा व्यावसायिक कौशल्याप्रमाणे आपल्याला जर जॉब मिळाला नाही तर आपल्या तरुण जे बांधव आहेत, तरुण मित्र आहेत, त्यांच्यामध्ये नैराश्य येतं एक प्रकारचं. आणि बहुतांश आपला भारत देशच पूर्ण कृषीप्रधान देश आहे आणि त्यातली त्यात महाराष्ट्र आणि त्यातली त्यात मराठवाडा देखील कृषीप्रधान आहे. मग आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या बांधवामध्ये शेतीकडं पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे शेती आलेली आहे आणि जेव्हा आपले विद्यार्थी, तरुण बांधव शिक्षण घेतात तेव्हा ते शेतीपासून दुरावलेले असतात. आणि एवढं शिक्षण करून सुद्धा आणि आईवडिलांनी आपल्या शिक्षणासाठी एवढा खर्च करून सुद्धा जर आपल्याला परत शेतीकडे वळण्याची जर आपल्याला वेळ आली तर मात्र खूप पश्चाताप होतो, घरच्यांना पण होतो, त्या तरुण विद्यार्थी मित्रांना पण होतो आणि मग सर्वजण एक प्रकारचं नैराश्य असतं आणि त्याच्यामधून चिडचिडापणा सर्वांच्या स्वभावामध्ये येतो. आणि परत आपल्या जवळचेच नातेवाईक लोक, मित्रपरिवार सारखं विचारत असतो, अरे काय झालं तुझं शिक्षण, एवढं शिक्षण झालं, मग आता काय नोकरी वगैरे नाही. मग असं प्रत्येकाला आपल्याला सांगताना सुद्धा खूप आपल्याला थोडं शर्मिंदेपणा वाटतो. तर असं कुठल्याही प्रकारचा कमीपणा काही बाळगण्याची गरज नाही मित्रांनो. मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे अतिशय महत्त्वाचं अर्निंगचं साधन आहे मित्रांनो. आपल्या महाराष्ट्रापेक्षा झारखंड असेल, त्याचप्रमाणे पश्चिम बंगाल असेल, युपी असेल, अशा ठिकाणचे जे तरुण मित्र आहेत, बघा मित्रांनो, YouTubeवरती हे तरुण मित्र अनेक प्रकारचे वेगवेगळ्या विविध प्रकारचे ज्या YouTube चॅनलच्या कॅटेगरी आहेत त्या विविध प्रकारच्या कॅटेगरीमधले YouTube channel बनवतात. अतिशय लहान लहान कमी वयातले तरुण मित्र सुद्धा अतिशय उत्कृष्ट प्रकारचे YouTube channel चालवतात आणि चांगल्या प्रकारची अर्निंग करतात मित्रांनो. तर मग आजचा व्हिडिओमध्ये मी तेच सांगणार आहे की YouTube channel बनवून अर्थ आपल्याला आर्थिक सहाय्य किंवा एक चांगल्या प्रकारचं करिअरचं साधन, स्वतःचं स्वयंभू अशा प्रकारचं करिअरचं साधन आपण उपलब्ध करू शकतो. त्यासाठी तुम्हाला कोणाच्याही मागे लागण्याची गरज नाही, कोणाच्याही दारात जाण्याची गरज नाही, त्यासाठी काही खर्च करण्याची गरज नाही. कारण असंही तुम्ही दुसऱ्याचे रील्स बघण्यासाठी तुमच्याकडे एक <clears throat> mobile असतो, मग हा मोबाईल दुसऱ्याच्या रील्स बघण्यामध्ये आणि आपला तासन तास वेळ वायाला घालवण्यापेक्षा हाच ह्याच मोबाईलचा वापर करून तुम्ही चांगले youtuber सुद्धा बनू शकता मित्रांनो. त्यासाठी कुठल्याही प्रकारचा जास्त खर्च येत नाही. एखादा तुमच्याकडे जो स्मार्टफोन आहे त्या स्मार्टफोनच्या सहाय्याने तुम्ही एक उत्तम प्रकारचे youtuber बनू शकता आणि त्यामधून तुम्ही अर्निंग करून स्वतःचा जॉब क्रिएट करू शकता. तुमच्याकडे जे काही स्किल असेल, जे काही कौशल्य असेल, जर तुमच्याकडं शैक्षणिक स्किल असेल, तुमचं डी एड झालेलं असेल, बी एड झालेलं असेल किंवा एम एड झालेलं असेल किंवा अशा शैक्षणिक पदव्या असतील, तर तुम्ही YouTubeवरती उत्तम प्रकारचे ऑनलाईन टीचर बनू शकता. तुमचा जो स्पेसिफिक सब्जेक्ट आहे, तुमचा जो विषय आहे, आवडता विषय किंवा ज्या विषयामध्ये तुमची मास्टरी आहे अशा विषया विषयामध्ये तुम्ही उत्तम प्रकारचे टीचिंगचे व्हिडिओ बनवू शकता आणि त्यांना आपल्या YouTube चॅनलवरती अपलोड करून चांगली अर्निंग तुम्ही मिळवू शकतात आणि त्याच्यामधून तुमचं अर्थ कमवण्या पैसा कमवण्याचं साधन जनरेट तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे एखादा स्किल असेल, व्यवसाय स्किल असेल, आता उदाहरणार्थ आपण अनेक बघतो की YouTube चॅनलवरती अनेक चॅनल्स आहेत की ज्याच्यामध्ये रेसिपीचे चॅनल्स असतील, अगदी घर बसल्या बसल्या सुद्धा गृहिणी सुद्धा उत्तम प्रकारे त्यांच्या रेसिपी सादर करून, आणि रेसिपी म्हणजे काय की त्यांचं स्वयंपाक करण्याचं जे कौशल्य आहे ते त्यांचा आवडता विषय आहे. कारण आपण बघतोय की आपल्या भारतामधील किंवा महाराष्ट्रामधील प्रत्येक आपल्या घरातली माता भगिनी काय करते, उत्तम प्रकारचा स्वयंपाक करून फक्त घरच्यांनी आपल्याला म्हणावं वा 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 काय खूप छान स्वयंपाक केलाय, फक्त एवढी शाबासकी मिळवण्यासाठी खूप झिजत असते आपली माता माऊली. आणि त्याबरोबरच मग हा त्यांचा आवडता छंद आहे आणि त्या छंदाबरोबरच काय करेल, त्यांनी जर त्या रेसिपी कशा प्रकारे बनवायच्या अशा प्रकारचा जरी YouTube चॅनल तयार करून, रेसिपीचं YouTube चॅनल तयार करून जर त्यांनी ती रेसिपी त्याच्यावरती सादर केली तर नक्कीच त्याच्यामधून सुद्धा त्यांना अर्थसहाय्य मिळतं किंवा चॅनल मोनिटाईज झाल्यानंतर तुम्ही एक उत्तम प्रकारचं अर्थ आर्थिक साधन तयार करू शकता. तर अशा प्रकारचं तुमच्याकडे जे कौशल्य असेल तर त्या कौशल्याचा वापर करून तुम्ही तुमचं स्वतःचं करिअरचं साधन उपलब्ध करू शकता. हा माझ्या महाराष्ट्रातील सर्व मराठी बांधवांना, तरुणांना अतिशय महत्त्वाचा सल्ला आहे की तुमच्याकडे जर अशा प्रकारचं कुठलंही एखादं कौशल्य असेल तर तुम्ही स्वतः youtuber बनून उत्तम प्रकारचा तुमचा youtuber म्हणून व्यवसाय करू शकता. त्यासाठी वेळ आहे, थोडी मेहनत घ्यावी लागेल, वाट पाहावी लागेल आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं करत असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कुणाची कॉपी मात्र तुम्ही करू नका. कुणाची कॉपी केली, कॉपी करून व्हिडिओ जर अपलोड केले तर नक्कीच तुम्हाला कॉपीराईट स्ट्राईक येईल आणि तुमचं चॅनल बरबाद झाल्याशिवाय राहणार नाही, तुमची सर्व केलेली मेहनत वायाला जाईल. आणि म्हणून विनंती करतो मित्रांनो, नोकरीच्या पाठीमागे लागण्यापेक्षा किंवा कुणाला तरी दहा लाख द्या, पाच लाख द्या आणि मला नोकरी द्या, कुणाच्या तरी दारात जाऊन नोकरीची भीक मागण्यापेक्षा तुम्ही स्वतःच अशा प्रकारचा youtuber म्हणून अतिशय चांगला व्यवसाय करू शकता आणि तुमच्या ज्ञानाचा संपूर्ण भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला फायदा करून देऊ शकतात. अशा प्रकारे म्हणजे जे जे तुम्हाला हवं आहे ज्ञान, ते ते ज्ञान तुम्ही दुसऱ्यांना देऊन त्यामध्ये परमार्थ करत असताना तुमचा प्रपंच सुद्धा व्यवस्थित होणार आहे, म्हणजेच तुमचं उत्पन्नाचं साधन सुद्धा तयार होणार आहे. एक चांगल्या प्रकारचा जॉब तुम्हाला घर बसल्या क्रिएट होणार आहे. त्यासाठी जॉबसाठी कुणाच्याही पाठीमागे लागण्याची गरज नाही मित्रांनो. हा youtuber किंवा तुम्ही youtube मधून अतिशय चांगल्या प्रकारची अर्निंग करू शकता. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करेन, जे आपल्याकडे कौशल्य असेल आणि जर आपण रिकामे असाल, आपल्याकडे जर नोकरी नसेल, उत्पन्नाचं साधन नसेल, तर कोणाच्याही उत्प मागे न लागता तुम्ही तुमचं स्वतःचं उत्पन्नाचं साधन स्वतः तयार करू शकता. त्यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा. नक्कीच आपण जास्तीत जास्त याच्यामध्ये मेहनत घेऊन चांगल्या प्रकारची अर्निंग कराल, त्यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि भेटूयात अशाच प्रकारच्या पुढील अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय Bharat. Be happy and be positive.